कुठे गेले मामा? मामा आहे का नाही घरी कुणी? ओ मामा, ताई तरी आहे का?
कोण आलं? हा हाय ना बया.
इकडे या, इकडे या, इकडे. मामा कुठे?
बया भाऊ तुम्ही आलो वय.
यावा नाही का म्या?
बया बसा बसा बसा. मामा आहे तर दारावर ते काय आले.
या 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 इकडे या तुम्ही पहिले.
जावाई कस काय आले? निरोप
बाय लयच रागात
कस
नाही, बातमी नाही,
दिसतं
काय आलो म्हणजे काय, आता तिथं राहून तर दिलं पाहिजे ना तुमच्या लेकीने.
फोन नाही, काय नाही. का बरं?
का बरं म्हणजे इथं तुम्हाला त्रास होतो म्हणून तिकडून मला फोन करून न्यायला लावली होता ना.
लय त्रास काय लय त्रास नुसतं नुसतं याचं यार.
मला काय थोडा असेल का? अहो सुखाचा घास खाऊन द्याय ना ती चिरकांदा करा पोय, म्हणजे मी तिला करून स्वयंपाक घालायचा. ही कुठली पद्धत आणली तुम्ही? या अशी वळण लावतेत का लेकीला तुम्ही?
एवढं तेवढं करावं बी लागत ना,
आ, वळणच नाही तर वळणच नाही म्हाताऱ्याने लावलेलं.
लाड केला तुम्ही, लाड म्हणून भावलाय, कवर सहन करणार मी? मी आता एक
करावं लागतं सण.
बघा बाया.
ठरवलंय, मला त्या घरात जायचंच नाही माझ्या, मी इथंच
आता मी नाही का
बाया काय होतंय
राहणार आहे कायमचा.
किती दिवस मी जोडलं,
कांदा चिरला म्हणून, काय होतंय कांदा चिरला म्हणून पोह्याला थोडंफार करू लागावं लागतं बायकोला.
काय मी बायको आहे काय तिची?
माझं तुम्ही दोन महिने राहणार काय?
दोन महिना कायमचाच राहणार मी, इथून हलतच नाही आता.
हा कायमचं बाया आता तुमची मंडळी दोन महिने राहून मला नको नको केलंय.
हा मी बी जावाय ह्या घरचा, माझा निम्मा अधिकार आहे इथं.
काही दिवस सहन करावं लागतं. मी नाही का किती दिवस मी धुणं भांडी सगळं मी करीत होतो लय दिवस.
सहन करायला मी मोकळा नाही. मी काय हातात बांगड्या भरल्यात का? हा ती तुम्हाला सवय असेल म्हणून मी करायची का ती? आता लेकीला नीट वळण लावलं नाही तुम्ही, काही म्हणा तुम्ही, मी हलणारच नाही इथून आता.
हा तिथंच करताना आया बापाने बघितलंय म्हणून करायला लागली. जरा बी दाप नाही देत. इथं होते दोन महिने तर काय ती म्हातारं काहीच बोलत नव्हतं, नुसतं खायचं यार, खायचं झालं का वहिनी, झालं का वहिनी, हे काय
काय आता लेट जाते, थोडंफार समजून घ्यावंच लागत. काय सांगून आणि बोलून कुठं जमतं का?
अहो तुम्ही समजून घ्या ना मग, तुमची लेक आहे तर मी का समजून घेऊ? वैतागलो मी जीवनाला. तिने काय रोजच नुसतं धुवून घासा भांडी. अरे मला काय नोकर ठेवलाय काय? मी मर्द गडी का कोण आहे?
थोडंफार समजून घ्यायचं, आपणच थोडं हे केलं पाहिजे.
समजून घ्यायला मी मोकळा नाही मामा, तुम्हाला सांगतो. मी जाणार नाही इथून आता.
काय बाबा,
मी माझं घर ही झालंय आता, मी इथंच बसून राहणार.
बाय म्हातारं तरी काय नाही गेलं, उठून जरा बघ जाते मा पाहुणा काय म्हणतोय बघा तिकडं. हा लेकीने काय उद्योग करीत लेक.
बरं वय एक काम करा, एक काम करा, अं, आजच्या दिवस मी बरणं फिरणं काढून घेतो आणि उद्याच्या येतो मी तिकडे.
हा असलं कुठं असतं वय? एक तर दोन महिने बायको सांभाळेल, आता नवरा बी कायम झाला.
तुम्ही उद्या येताय ना, मग उद्या, मग मी उद्या जाईन, मग मी मी आता जायला मोकळा नाही.
बायको
अहो, काय राडा चाललाय ह्यो?
तुम्ही का म्हणून आले इथं?
का म्हणून? बघा आता ज्याचं करा बरं तिच्याला हे काम झालं सोडून आम्ही तुमच्या मागं पळाव.
सांगा, तुम्हीच सांगा जरा समजून.
हा, अहो ती तुमची मंडळी ना, काय सांगायचे राडा घरी.
हा
अहो ती बाई जी ज्या तू ती हातपाय आपटी, काय राडा चाललाय.
हा मग खुशच झाली असेल ना तेवढी.
काय नाटक करीती, लय नाटक करती बायको.
मी म्हणजे पिसळ होतो तिच्यासाठी. मी गेलो बाहेर म्हणले आता ती मजाच असेल बाबा.
नाही नाही नाही, तसं
अहो असं कुठं असते का?
मग
हा,
नाही.
तसं नाही नाटक करीत असन तिथं नवरा हाताखाली कामाला नाही म्हणून.
अहो नाटक नाही बाई, त्या बाईची अवस्था काय सांगायचं तुम्हाला.
हा
मला दम निघाला, सगळं सोडून दिलं, यांना न्यायला तुम्हाला न्यायला आलोय मी.
हा हा न्या न्या न्या.
मी येणार नाही, ती मला लय त्रास त्यांच्या बरोबर
बर जा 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 त्यांच्या बरोबर जा, मी येतो इकडे.
आय म्हाताऱ्या म्हातारा तुम्ही पण जा.
नाही. येऊ का मग? हा, तुम्ही येत असेल तर जा तुम्ही, नाही तर मला नाही जायचं मग.
नाही, चला चला तर येतो मी.
सोक्ष मोक्ष बाया पाव पाणी बी नाही दिलं म्या तुम्हाला. आणू का?
पाणी नको मला, नको नको नको, पाणी नको.
आणते की पाणी.
तिला समजून सांगणार आहेत का तुम्ही?
बरं चला, येतो मी, समजून सांगतो, चला.
हा हा समजून सांगा ती जरा शर्ट.
मग चला मग तुम्ही. नाही जर तिने ऐकलं तर तिला घेऊन या माघारी.
ऐका ना, ती काय अं, सांगण्याचं समजण्याचं पुढे आहे का?
हा, चला मग तुम्ही चला मग.
जरा जरा शर्ट जरा आणि जावा.
हा.
बरं का बाई, काय दिलं करून या पाहुण्याला आणतो मी आता तिथं नेलं ना, बघा तुम्ही.
पाहुण्याला का आणू वाटले तुम्ही पाव ते आमच्या नंदन बाईलाच आणा.